जे टाकाय ते स्वच्छ धुवून.
हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमच्या डे 3 daily vlogमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या घरीही घटस्थापनेची तयारी चालू आहे. तर मम्मींनी कालच देवघर स्वच्छ करून घेतलं होतं. आता देव मम्मी पंचामृताने स्वच्छ धुवून घेत आहेत. तर तुम्हाला मी दाखवते. मम्मी माझ्या मागेच बसलेल्या आहे, तुम्हाला दिसत आहेत. तर चला आता तुम्हाला मी दाखवते. मम्मी आता देवांची पूजा करत आहेत. पंचामृताने त्यांना अभिषेक करून स्वच्छ धुवून घेत आहेत. इथे त्यांनी सर्व देव धुवून घेतलेले आहेत. हे दाखव. महालक्ष्मीच्या फोटोला त्या आता अभिषेक घालत आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहेत ते आता. काळू, ए काळू, उठ रे. इथे देवाची घंटी, बुदली आणि ज्योती घासून घेत आहे. झालंय माझं आता. काकी आता घटासाठी माती घेत आहेत. वाळू आहे ना ही, माती आहे? बघा, थोडी घ्या.
सगळ्यांनी टाका थोडी थोडी थोडी.
हा, बस तेवढी.
सगळ्यांनी एकत्रित टाकावं लागतील बाई.
नाही, एकेकाने टाकू दे की ते नाही होणार गडबड.
आता तू काय कर.
पकडा.
ते फुगतं म्हणा मातीत, मग ते वरचीवर असलं म्हणजे पटकन उगवून येतं ना. खाली म्हणलं की ते गेली एक वेळेस खालीच राहिले ना, त्यामुळे ते उगवलं नाही.
ते एक मोठी होती बघ प्रतीक्षा कुठेतरी छोटी. ती लागेल आपल्याला ठेवायला. हे नंतर करू आपण सगळं काढून घेऊ.
हे बघा.
सुपारीचं पान. होतो का त्या वाट्यात पाणी? थांब. सुपारी, पैसा, हळद कुंकू याच्याला सगळ्यांनी आता सगळ्यांची तिथे आहे. सुपारी बसलं का सगळं? हळदी कुंकू, अक्षदा, एक फुल दे बरं. एक फुल टाकायचं आणि आता पाणी घालायचं घटात. बरं.
पाणी झालं ना इथं?
पाणी घाल.
त्यात वत आणि थोडंसं असं बाहेरून नुसतं हे कर, शितोडा मार.
अजून हां.
बस, आणि कडेने शितोडा मार ते मातीत. असं. ती
पहिली माळ ह्याचीच असते ना, पानांचीच असते.
पानांची. आणि ती ह्याच्या गटाच्या
वर धरून हातात असं फक्त वाकड. ते टाकायचं त्याच्यात बघायचं. नारळ आहे का प्रतीक्षा आपल्याकडे?
हाय की आतमध्ये ठेवले ना.
हो.
सगळ्यांनी थोडी थोडी घ्या.
किचन ओट्यावर बघा ठेवले मी धुतलेलं ताटे.
आम्ही बोलतोय चालतंय ना तसं?
चालते की, त्याला काय झालं? ते काय केलंय मम्मीने?
कापूर कुठे?
काय केले ते?
कापूर कुठे आहे?
हां,
हा.
अजून मला पाया पडायचं आहे.
आमचं आता झालेली की पहिले.
आता पाया तर पडूच की आपण नंतर सगळे.
आता बांगडी का नाही घातली? नैवेद्याला खडी साखर होती वाटीत. पप्पा आले की कुत्रे पाळाले अगं दोन्ही बी. का बरं?
त्यांना कुठेतरी चालले तर असं वाटलं असेल ना.
नारळ सोलला पाहिजे ना.
हम्म.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उची शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना
जय देव जय देव. आई राजा उदे उदे, तुळजाभवानी मातेचा चांग भले, आई महालक्ष्मी मातेचा चांग भले, मांढरच्या काळूबाईचा चांग भले, भिवाई मातेचा चांग भले, सदानंदाचा ये कोटनाथ साहेबांचा चांग भले, मस्कोवांचा चांग भले, धुळवंदे दुर्गादेवाचा चांग भले.
कालभैरवनाथांचा.
ते म्हणले की सुरुवातीला नाथ साहेबांचा.
तर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.